नमस्कार, मी रिद्धी वन्ने AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. पाचव्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कालचा शेवटचा दिवस. शेवटच्या दिवसापर्यंत 397 उमेदवारांचे 512 अर्ज दाखल. congress च्या priyanka gandhi यांच्या आज गुजरात आणि कर्नाटकामध्ये सभा. गुजरातच्या बनासकांठा आणि कर्नाटकातील दावणगिरी आणि हवेरीमध्ये प्रियंका गांधींच्या सभेचं आयोजन. सातारा लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसलेंसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार मैदानात. उदयनराजेंच्या प्रचारासाठी वाई, पाटण आणि साताऱ्यात सभेचं आयोजन. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे कणकवलीमध्ये. कणकवलीतील नगरपंचायत मैदानावर राज ठाकरेंच्या सभेचं आयोजन. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी शरद पवार, आदित्य ठाकरे आणि बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत दौंडमध्ये सभा. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराज निंबाळकर यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरेंची धाराशिवमध्ये सभा. धाराशिवमधील मल्टीपर्पज कन्या प्रशाला मैदानावर उद्धव ठाकरेंच्या सभेचं आयोजन. महाविकास आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्गचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरेंची चिपळूण आणि सावंतवाडीमध्ये सभा. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी लढत. मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाई. 4 धरणांमध्ये 0% पाणीसाठा तर जायकवाडीमध्ये केवळ 8% पाणीसाठा शिल्लक. मराठवाड्यातील पाणीसाठा केवळ 17%वर. ठाणे हा shivsena चा बालेकिल्ला राखण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाणे विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा ABnine Marathi news. नजर प्रत्येक घडामोडीवर.